नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? आयशा, हो विशाल, तू चांगला मुलगा आहेस, पण मी ओमला सोडू नाही शकत, कारण ओमच्या हृदयाला होल आहे आणि आता त्याच्याकडे कमी दिवस राहिले आहेत. त्याचे राहिलेले आयुष्य मी त्याच्याबरोबर राहावे अशी आमची दोघांची इच्छा आहे, कारण आमचे प्रेम खरे आहे. विशाल, माझे पण तुझ्यावर खरे प्रेम आहे, त्यामुळे तुला आमच्या दोघांपैकी एकाची निवड करावी लागेल. आयशा, ओमकडे कमी आयुष्य आहे म्हणून मी त्याला सोडून तुझ्याबरोबर येऊन खऱ्या प्रेमाचे नाव बदनाम नाही करू शकत. So I am sorry Vishal. दहा दिवसानंतर ओम, आयशा, एक आनंदाची बातमी, मी हार्ट ट्रान्सप्लांट करून घेतले. दोघेही खूप खुश झाले. तितक्यात डॉक्टरांनी त्यांना एक पत्र दिले. त्या पत्रात लिहिले होते की आयशा, मी तुमचा प्रेमामध्ये येऊ शकत नाही, पण तुझ्यावर प्रेम करणेही थांबवू शकत नाही आणि तुझ्याशिवाय जगूसुद्धा शकत नाही. म्हणून मी माझे हृदय ओमला दिले आहे, फक्त एका छोट्या अपेक्षेने की मलाही तुझे प्रेम मिळत राहील. I love you and now have a long love life ahead. फक्त तुझा स्वर्गवासी हृदयवासी विशाल. मित्रांनो, तुम्हाला छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.